आणि फायनल मध्ये लढत चालू झाली. कोण होत आहे प्रथम क्रमांकाचा मानकरी? सिद्धनाथ केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा फायनल फेरा पळतोय. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? लढत चालू आहे.
अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त. सूर्याच्या साक्षीनं या ठिकाणी या मैदानाचा फायनलचा फेरा संपन्न झाला. घड्याळात वाजले चार.
या वडगाव जयराम स्वामी गावचे देवस्थान श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी मंदिरामध्ये या ठिकाणी.